गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आता सकाळचे वाजले सव्वा सहा आणि बघू शकता आपण आता आलोय गाडी लोडिंगसाठी आणि गाडीमध्ये आपण काय माल लोड करणार आहे हे तुम्हाला दाखवतो. चला बघूया आता. आणि खूप मस्त की मजा येणार आहे या ट्रिपला. हे बघा, गाडीमध्ये जेवण भरायला सुरुवात केलं आहे, कारण की आपण चाललोय कॅटरिंगचं जेवण, काहीतरी कार्यक्रम आहे, आपण त्यासाठी तिकडे चाललो आहे. आणि लगेच आता आपण गाडीचा एकदम स्टार्ट करून निघूया पटापट. चला ते पण आले आता. आणि बरोबर आता आपण आहे कल्याण शिळफाटा रोडला. सर्व इकडे मित्रांनो, इकडे मेट्रोचं काम चालू असल्यामुळे खूपच रस्ता शॉर्ट झाला आहे आणि ट्रॅफिक पण भरपूर होतं. म्हणून आपण सकाळ सकाळ लवकर निघलो, काही आपल्याला ट्रॅफिक वगैरे काही लागणार नाही आहे. पण संध्याकाळी काही आपल्याला काही सांगता येत नाही. बघू चला. आणि बरोबर आता आपण आलो आहे लोढा पलवाच्या इथे. लोढा पलवामधून आपण लेफ्ट मारून जाणार आहे, कारण की आपण पुढून पण रस्ता होता, पण लोढा पलवावरून आपल्याला शॉर्टकट रस्ता आहे. आणि शक्यतो हेवी व्हेकल इथून अलाउड नाही आहे, प्रायव्हेट गाड्यांना आहे. हेवी व्हेकल आहे तरी आपण त्यांना सांगूया लोढा पलवामध्ये चाललोय. लोढा पलवा आपण सांगून निघलो पटापट. आणि इथून साधारण आपल्याला दीड किलोमीटर आपल्याला लगेच हायवे लागणार आहे आणि त्या आपण तळोजा रोडने जाणार आहे. बघा, रस्ता खूप मस्त आहे आणि खूप मस्त पैकी रोड आणि गार्डन बनवलं आहे. आणि एक गोष्ट आहे मित्रांनो, इथे पण मेट्रोचं काम चालू आहे, हे बघू शकता पुढे. आणि इथे पण पूर्ण ते पूर्ण शॉर्ट रस्ता करून ठेवला आहे. तसं असो, कारण की या रस्त्यावर गाड्या चालत तर नाही आहेत, कारण की यांच्या सोसायटीच्या गाड्या आहेत त्याच चालतात इथून, दुसऱ्या गाड्यांना अलाउडच नाही प- पहिली गोष्ट. हा रस्ता आपण कवर डायरेक्टली आपण आपला बदलापूर डोंबिवली हवे आहे त्या रस्त्याला आपण लागूया. रस्ता खूपच मस्त होता, पण आता या मेट्रोच्या कामामुळे सर्व खराब झालं आहे पूर्ण. आणि पुढे पण तुम्हाला दाखवतो तिथला व्ह्यू खूप भारी आहे मस्तपैकी. आतमध्ये गार्डन बिर्डन वगैरे खूप भारी बनवले आहेत, कारण की लोढाचा प्लॅन बोलला तर एकदम लेवलचा एकदम असतो, तुम्हाला तर माहीत आहे. आणि जेवढे पण लोढाचं असेल तुम्ही फक्त बघू शकता त्याचं गार्डन बिर्डन वगैरे बघ, खूप मस्तपैकी छान मंदिर वगैरे भरपूर भारी मस्त बनवलं आहे आतमध्ये. आणि एक गोष्ट आहे मित्रांनो, एवढ्या मोठ्या बिल्डिंग बनवल्यात पण त्यामध्ये पार्किंगला अक्षरशः जागाच नाही आहे, कारण की मी दोन तीन वेळा त्या आतमध्ये गेलो होतो, सर्व गाड्या रस्त्यावर आतमध्ये लागल्या होत्या आणि भरमसाठ अशा गाड्या लागल्या होत्या, कारण की पार्किंगलाच जागा नाही आहे. काय माहीत काय समजून बिल्डिंग बनवली. आणि बरोबर आपण लागलो आता बदलापूर डोंबिवली हायवेला. आणि इथून मित्रांनो आपल्याला साधारण दोन अडीच किलोमीटर आपल्याला राईट घ्यायचा आहे.
राईट घेऊन आपण बरोबर डायरेक्ट बरोबर आपण आता खोनी पाट्याला आलो आहे. आणि खोनी पाट्यावरून आता आपण डायरेक्टली तळोजा एम I D सीमधून कलंबोलीला जाणार आहे. आणि बरोबर हॉटेल निसर्गाच्या इथे आहे आपण. इथून मित्रांनो रस्ता आहे कमसे कम पंधरा किलोमीटरचा रस्ता आहे, सिंगलच आहे, पण एक नंबर रस्ता आहे मित्रांनो. जर तुम्ही मुंबई पुण्यासाठी जात असाल गोवा मार्गासाठी तर या रस्त्याचा उपयोग करा. आणि हे बघा रस्त्याचं पूर्णपणे कॉन्क्रिटीकरणचा रस्ता आहे. आधीमध्ये खाली थोडाफार खराब आहे दोन तीन जागेवर, बाकी एकदम प्रॉपरली एकदम मस्त रस्ता आहे कॉन्क्रीटचा. आणि आता बरं आपण आता पोचणार आहे उसाटण्याच्या इथे. पुढे गेल्यावर आपण काहीतरी चहा वगैरे पिऊया, बरोबर टाईम पण झाला आहे. बरोबर आता आलो उसाटण्याच्या इथे. सर्व मित्रांनो मार्केट सर्व बंद आहे. इथे हा इथे पूर्णपणे भरलेलं असते पब्लिक. बघूया आता पुढे जाऊया कुठे, ते सकाळची वेळ आहे त्यामुळे सर्व बंद आहे. इथे थोडंफार खराब आहे. आणि आपल्याला भेटलं तर मित्रांनो नितलजच्या इकडे. आता बरोबर आपण नागझरीच्या इथे आहे. नागझरी सोडलं की आपल्याला नितलजच्या अलीकडे रस्त्याचं काम चालू आहे, तिथे ट्रॅफिक भेटायला नको म्हणजे झालं आहे. बघू आता पुढे गेल्यावर समजेलच. बरोबर आता आलो आहे आपण नितलजच्या रोडला. ट्रॅफिक वगैरे तर दिसत तर नाही आहे पुढे, कारण की पण मला माहिती आहे की इथे रस्ता बनवायला घेतला आहे. हे बघा एक साईड पूर्ण ते पूर्ण खोदून टाकले आहे. आणि मध्ये तर मित्रांनो पूर्ण ते पूर्ण पाणी भरलं होतं, इथे पूर्ण लेवल झाली होती, रस्ता समजत नव्हता ना खड्डा समजत नव्हता, असं अवस्था झाली होती. म्हणून हे डिवायडेड लावले साईडला, जेणेकरून कोणतीही गाडी साईडला पडली नाही पाहिजे. आणि एखादा ड्रायव्हर नवीन आला की त्याला समजून आलं की डायरेक्टली गाडी खाली टाकून देतो आहे, उगाच गाडीचं पण नुकसान आणि सर्व मालाचं नुकसान होऊन जातं आहे. कारण की भरपूर हाईट आहे मित्रांनो, दिसतंच तर नाही आहे, कमसे कम दोन फूट खड्डा आहे तिथे, एवढं खोल आहे, म्हणून त्यांनी डिवायडेड लावलं आहे. आणि हे बघा रस्त्याची कंडिशन. आणि बरोबर आता आपण हे सोडल्यानंतर आपल्याला नेतलंच लागेल. नेतलं सोडल्यानंतर direct Taloja M I D C आपल्याला एक नंबर रस्ता लागेल. आणि इथला दीड दोन किलोमीटरचाच पॅचअप आपल्याला खराब आहे, बाकी एक नंबर के रस्ता आहे. तुम्हाला दाखवतो बघा हे आता कुठे आपण ए एम एम ए काहीतरी कंपनी आहे तिथेनच. आणि इथून एकदम खूप चांगला रस्ता आहे. आणि पुढे गेला केलं की ते बघा मोठे मोठे खड्डे पडल्यात. आता इथून मित्रांनो आपल्याला खूप चांगला रस्ता मिळाला डायरेक्ट एम I D सीचा एक नंबर रस्ता आहे. कारण थोडंच आपल्याला दीड दोन किलोमीटरपर्यंत रस्ता खराब होता, बाकी एक नंबर रस्ता आहे. का टोल वगैरे नाही, काही नाही, मस्तपैकी एकदम साठ रोड आहे. आणि इथून आपल्याला स्टार्ट झाले direct Taloja M I D C.
एम I D सीमधून आपण डायरेक्ट नावडे फाट्याला जाणार नाही आहे आणि कसं जाणार आहे तुम्ही फक्त या व्हिडिओतून बघत राहा. शॉर्टकट रस्ता आहे, ट्रॅफिक लागणार नाही, सिग्नल लागणार नाही, डायरेक्ट आपण फूडलँडच्या इथे निघणार आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पुढे बघत राहा आपण कसं जाणार आहे. आणि त्यासाठी आपण लॉंग व्हिडिओ काढतो की जेणे जेणेकरून समोरच्याला समजलं पाहिजे. आणि आता आपण बरोबर एम I D सीमधून कुठून लेफ्ट राईट मारणार आहे फक्त तुम्ही बघत राहा, कारण की शॉर्टकट आहे, काय पोलीसचं टेन्शन नाही, सिग्नलचं टेन्शन नाही, ट्रॅफिकचं टेन्शन नाही. डायरेक्टली आपण फूडलँडच्या इथे निघणार आहे. आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत राहा, त्यासाठी आपण व्हिडिओ पूर्ण बनवत आहे. आणि बरोबर आता आता आपण आलो आहे शार्प फॅक्टरी आहे तिथे आलो आहे. तर खूपच घाण वास येतो इथे. आणि जेणेकरून मित्रांनो एम I D सीमध्ये इतकं केमिकल आहे का आपण तासभर बी इथे उभं राहू शकत नाही. इथली माणसं कशी उभं राहत असतील काय समजत नाही. काकांना खूप त्रास व्हायला लागला आहे. काका बोलतो माझा दम घुटतोय, कारण की केमिकलचा वासच एवढा डेंजर आहे. तर आपण इथला निघूया पटापट आणि कसं आपण लेफ्ट राईट मारायचं तुम्हाला दाखवतोय. बरोबर मित्रांनो आलो आता आपण पुढून, जेणेकरून इथून आपण आता लेफ्ट मारूया, कारण की नावड्या फाट्याला जायची गरज नाही आपल्याला. आणि पुढे मित्रांनो पोलीस चौकी होती, त्या अगोदरच आपण लेफ्ट मारलं आहे. आणि हा रस्ता डायरेक्टली मित्रांनो फूडलँडच्या इथे निघतोय. आणि पुढून मित्रांनो इथून बघायला गेलं ना तर पूर्ण केमिकल फॅक्टरी आहे आतमध्ये आणि ट्रॅफिकचं काही टेन्शन नाही, कारण इथून काही जास्त गाड्या चालत नाही. भरपूर जणांना हा रस्ता माहिती नाही आहे आणि माहीत आहे त्यांसाठी पण चांगला आहे आणि नाही माहिती त्यासाठी पण चांगला आहे. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ टाकला आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघत राहा. डायरेक्टली आपण आता नावडेच्या ब्रिजवर जाऊ. हा आहे नावडे फाट्याचा रेल्वे ब्रिज. त्या साईडून मी गेलो असता आपला ब्रिज लागला असता, या साईडून पण आपला ब्रिज लागणारच आहे. आणि हा डायरेक्टली फुडल्यांच्या इथे निघतोय. बघूया, एक नंबर ब्रिज बघा, एक नंबर, भरपूर मोठा हा पण ब्रिज आहे. आणि बरोबर आता आलो आहे आपण फुडल्यांच्या इथे. इथून आपण आता लेफ्ट मारणार आहे. सिग्नल तर झाला चालू. ते बसवाले एवढे माधुरचोद आहेत का बिलकुल थांबायला टाईम नाही त्यांच्याकडे. सरकारी मालमत्ता असल्यावर माणसाला माज जास्त येतो. चला आता जाऊया जरा पुढे. ते बघ कसा ओटक करत चाललाय बघा. त्या बाईक बसवाला बाईकवाला दाबत चाललाय, काय बोलणार आता एवढ्या स्पीडमध्ये. ते एक आहे ना मित्रांनो, मन सरकारी मालमत्ता असलंय की माणसाला माज जास्त येतो, तसंच ही गत आहे. बसवाले कधी ऐकणार नाही, ते त्यांच्या पद्धतीनेच चालणार. आता पण बरोबर आता कलंबोलीच्या स्टील ब्रिजच्या इथे आहे. आणि इकडे मित्रांनो स्टीलच्या भरपूर फॅक्टऱ्या पण आहेत आणि गाड्यांचे स्पेअर पार्ट पण भरपूर मिळतात. इथून लेफ्ट मारला की मोठे मोठे ट्रकचे स्पेअर पार्ट भरपूर अवेलेबल असतात. तर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही कलंबोलीला या आणि विचारा स्टील मार्केट, तिथे सर्व गाड्यांचे स्पेअर पार्ट पण मिळतात आणि आपल्याला लोखंड पण स्वस्तामध्ये मिळतं.
बरोबर आता आपण आलोय कळंबोलीच्या इथे. आपल्या या ब्रिजला इथे ट्रॅफिक नाही भेटायला पाहिजे, तर भरपूर वेळ जाईल. कारण की सिग्नल मित्रांनो मधून तीन मिनटं तीन चार मिनटाचा सिग्नल आहे, भरपूर वेळ जातो. कारण की भरपूर फाटे आहेत या ब्रिजच्या इथे, त्यामुळे ट्रॅफिक असते. एवढी काय ट्रॅफिक वगैरे नाही आहे, सुटून जाईल लगेच. बघूया आता, आता आपलीच बारी आहे. फायनली सिग्नल सुटला आपला, पटापट आता निघूया मित्रांनो. पहिले लेन गेलो तर तिकडून पण आपल्याला जाता येतोय, पण तो नावाशेवावरून जायला ठीक आहे. नावाशेवा उरणसाठी आपण पनवेल सिटीमधून जाऊया. तिकडून पण होता रस्ता, पण ॲक्च्युली आपण सिटीमधून गेलो तर आपल्याला जवळ पडेल, तो रस्ता लांब पडतो. आणि हा डायरेक्टली पुणे सिटी पनवेल सिटीमधून जातो. आणि आज तर काहीच ट्रॅफिक नाही मित्रांनो. बघा ना, जशी आपले खूप एवढं भारी की साडे नऊ वाजत राहिले तर आपल्याला ट्रॅफिक बिलकुल कुठे भेटली नाही आहे. आणि आपल्याला जे सिग्नलला भेटले तेवढे दुसरे कुठेच नाही. पटापट पहिले आपण सिटीमधून पहिले बाहेर पडूया, नाही तर सिटीमध्ये जाम लागला की लय डेंजर हालत खराब होते. कारण की दोन सिग्नल आहेत सिटीमधले, खतरनाक ट्रॅफिक होते त्या सिग्नलला. बघू चला पटापट जरा पास करूया सिटी. आणि आपण आलोय खांदा कॉलनीच्या इथे आता. आपण इथला आपण ब्रिज मस्त पास करून डायरेक्टली आता पलस फाट्याला जाऊया. लवकर निघायचं मेन कारण म्हणजे मित्रांनो आपली ऑर्डर आहे बारा वाजता, कारण की जेणेकरून सकाळी लवकर आपण जाऊन तिकडे जेवण पण आणि नाश्ता पण द्यायचा आहे, त्यासाठी आपण लवकर निघलो इथून. तर मित्रांनो नाना धर्माधिकारी ब्रिजला आपण लागलो आहे आता. आणि हा ब्रिज बघा आता भरपूर मोठा ब्रिज आहे, साधारण दोन अडीच किलोमीटरचा ब्रिज आहे. हे बघा इथं मित्रांनो राईट बाजूला बघा तलाव मस्त. फायनली मित्रांनो पनवेल सिटीमधला लास्ट ब्रिज आहे. आणि मला आता समजेलच हा ब्रिज भरपूरच मोठा आहे, दोन अडीच किलोमीटरचा ब्रिज आहे. म्हणजे पूर्ण पूर्ण सिटी सोडून देते एवढा मोठा ब्रिज आहे. चला आता पुढे आपल्याला सिग्नल पण लागेल आणि पुढची जर्नी तुम्हाला. आता मित्रांनो आपण आलोय पळस्पे फाट्याला आणि इथून पळस फाट्यावरून आपल्याला राईट घ्यायचा आहे. राईट घेतल्यानंतर आपल्याला डायरेक्टली मुंबई गोवा हायवे लागेल. मुंबई गोवा हायवेलाच आपल्याला कर्नाळा गाव आहे, त्या कर्नाळाच्या इथे आपल्याला जेवण द्यायचं आहे. आणि मित्रांनो आपण तिथेच थांबणार आहे वेटिंगला, कारण की आपल्याला हे भाडं रिटर्न पण घेऊन यायचं आहे. आणि ब्रिज बघा खूप मोठा आहे मित्रांनो. इथून आता युटर्न घेऊन आपण डायरेक्टली मुंबई गोवा हायवेला लागूया. पुढे गेला की मित्रांनो आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेतल्या लगेच आपल्याला स्ट्रेट आपल्याला सरळ रस्ता हा जातो डायरेक्टली नावाशेवाला उरणला जे एम पी टी साईडला, आणि आपल्याला पळून लेफ्ट घ्यायचं आहे. मध्ये तुम्हाला बोललो होतो का कलंबोलीच्या ब्रिज गेल्यावरून सरळ गेलो तर आपल्याला तिकडून पण रस्ता आहे, तोच रस्ता आहे तो. हा बरोबर मित्रांनो मुंबई गोवा हायवे लागला आहे. आणि बघू शकताय एकदम खूप छान व्ह्यू आहे या रस्त्यावरचं आणि आजूबाजूला झाडे आणि डोंगर बघून मित्रांनो मन एकदम प्रसन्न होतंय. काय पण बोला, एक रस्त्यावर आपण हे आलो ना का फिलिंग जरा अलगच होऊन जातात. एस टी महामंडळ बघा, या रोडला मित्रांनो एवढं स्पीडमध्ये चालवतात हे गाडीवाले, महामंडळवाले, काय बोलणार. यांच्यामुळे जास्त करून ॲक्सिडेंट होतात, म्हणून आपण जरा जपूनच जरा जाऊया. कारण की पहिले तर मित्रांनो खूप छोटा रस्ता होता, आता जरा डबल लेन असल्यामुळे एकदम स्पीड पण आहे या रस्त्याला. आणि बरोबर आपल्याला कर्नाळाच्या इथेच कुठे आपल्याला क्षणभर विश्रांती हॉटेल आहे, त्याच्या आली त्याच्या पाठीमागेच बहुतेक आपल्याला खाली करायची आहे गाडी जेवणची. आणि जेवण आपण घेऊन वापस रिटर्न निघणार आहे. साधारण आपल्याला तीन चार तासासाठी आपल्याला तिथे वेटिंग आहे. बघूया आता. आणि पार्टीवाले आपल्याला वेटिंगचे चार्ज देणार आहे, तर आपल्याला थांबायला काय जातं, कारण की तो रिटर्न आपल्याला जो मटेरियल आहे तो घेऊन पण यायचा आहे कल्याणमध्ये. एक नंबर एकदम नजारा बघ मित्रांनो, एक नंबर नाद्याबाद नजारा आहे. काकांना पण जरा बरं वाटलंय जरा, ते पण कधीपासून वैतागले होते. आता त्यांना जरा जीवात जीव आला, कारण की आपल्याला पोचायला थोडा जरा उशीर झाला, कारण की ते जाऊन आपल्याला जेवण पण बनवायचं आहे. असे मित्रांनो जर रोल दिसत असतील गाडीमध्ये तर आपण पहिलेच जरा मागे ब्रेक घ्या, नाहीतर पुढे निघून जा, कारण की असे रोल कधी घात करतील ते सांगता येत नाही.
कधी कधी अशा वस्तू दिसल्या की तुम्हाला मी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो की या गोष्टीमधून तुम्ही लांब राहा, कारण की अशा वस्तूमधून कधी काही धोका निर्माण होईल ते सांगता येत नाही. म्हणून आपण पहिलेच तुम्हाला पण सावध करून देतो की अशा गाडी दिसत असेल एकतर मागे तरी थांबा, एकतर पुढे तरी निघून जा.
लोणावळ्यामध्ये असाच एक अपघात या अशा गाडीचा मी बघितला होता की त्याची साखळी तुटून डायरेक्टली ते कारवर पडलं होतं आणि खूप डेंजर ॲक्सिडेंट झालं होतं. म्हणून वारंवार तुम्हाला जे काही दिसतो फोनमध्ये ते तुम्हाला सांगत असतो का असं नका करू, तसं करा, असं असेल तर तसं करा. ते सांगणं आपलं कर्तव्य आहे, बाकी तुमच्यावर आहे सल्ला घ्यायचा की नाही घ्यायचा. बरोबर आता आपण आता आलो आहे आपल्या लोकेशनला, क्षणभर विश्रांतीच्या इथे, इथेच बरोबर आपलं लोकेशन आहे. ॲक्च्युली लोकेशन असं वाटतंय का मागे दाखवतोय पण ते समजत नाही. बघू आता समनीवर आले आहेत, आपल्याला घ्यायला येतात ते, लगेच आपण इथल्या निघूया. आणि बरोबर आता काका बोलतात का मी चालतच येतोय. काका वैतागले गाडीमध्ये बसून बसून. आणि रस्ता बघा खूप डेंजर आहे आणि एकदम छोटासा ब्रिज आहे. बहुतेक तरी पाऊस पडत असेल तर या ब्रिजवरनं पाणी जात असेल, रस्ता बंद होत असेल. बरं झालं जास्त पाऊस बिऊस वगैरे नाही इकडे, नाहीतर आपण पण अडकलो असतो. आणि इथेच कुठे ते आता आले आपल्याला घ्यायला, बघूया आता. बोलत आहेत पुढे उभे, लेफ्टला जायचं का राईटला जायचं सरळ समजत नाही. हा लेफ्टला आहेत उभे, ते हात करतात आपल्याला. चला आता आपण त्यांच्या मागे जाऊया. समोर हे डोगेश भाईचे पिल्लू पण आपल्याला घ्यायला आलेत. छोटे छोटे दोन पिल्लू आहेत डोगेश भाईचे, हे बघा.
खूप गोड पिल्लू आहेत एकदम. आणि फायनली आपण या लोकेशनला पोहोचलो आहे आणि बघूया तुम्हाला आतमधला पण लोकेशन दाखवतो. एकदम एक नंबर आहे एकदम. कोकण साईड बनले मित्रांनो, एक नंबर आहे. बघा कसे नारळाचे झाडे खूप भारी आहेत. आणि इथे मित्रांनो जे आपले दालचिनीचे झाडे आहेत ना ते पण भरपूर आहेत, ते तुम्हाला दाखवतो नंतर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपली ही रोडकिंग महिना आणि लगेच आता सर्व सामान उतरून लावलं आहे आता बनवायला. लगेच फटाफट आपण आता इथे थोडाफार नाश्ता वगैरे करणार, मग इथून आपण
आहे तेच पत्ता भाजीमध्ये टाकतो तो आणि याला पहिले वाळवायला लागतो. आणि याचा बघू शकता केवढा मोठा झाड आहे आणि अशी भरपूर झाडे आहेत. या पाडाला वास पण खूप भारी आहे एकदम. आणि अशी भरपूर झाडे आहेत या बागेमध्ये.
रस्त्याला पण कुठेच थांबलो नाही. आणि काकांनी मस्तपैकी आता पोहे बनवले आहेत नाश्त्याला, खूप मस्त लागतात, एक नंबर खतरनाक.